नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात पाहू शकता बघा ZP hall ticket आणि पेसा पेपरच्या संदर्भात आपण या ठिकाणी अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहेत, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा ZPच्या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भातील प्रसिद्धी नोट या ठिकाणी पाहायला मिळते. एक्झाम शेड्यूल या ठिकाणी आहे. ज्या ज्या झेडपींमध्ये नॉन पेसा त्या ठिकाणी आहे, अशा नॉन पेसा असलेल्या डिस्ट्रिक्टची या ठिकाणी वेळापत्रक जे आहे ते अगोदरच आलेलं आहे. जर आपण त्यामध्ये पाहिले तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या नॉन पेसा त्या ठिकाणी आहेत आणि यांचे जे काही वेळापत्रक आहे ते आलेले आहे. 10 जूनपासून तुमच्या परीक्षा सुरू होतील ते 21 जूनपर्यंत तुमच्या परीक्षा चालू होणार आहे. आता याचे जे काही या पदांचे हॉल तिकीट्स आहेत तर ते परीक्षेच्या 4 ते 5 दिवस अगोदर येणार आहेत. ठीक आहे. जर आपण पाहिलं तर 10 जूनला तुमची जर परीक्षा असेल तर 5 जूनला तुमच्या हॉल तिकीट्स त्या ठिकाणी उपलब्ध होतील. ज्या विद्यार्थ्यांच्या 11 जूनला परीक्षा असेल त्यांचे 6 जूनला हॉल तिकीट्स उपलब्ध होतील. ज्या विद्यार्थ्यांचे 16 जूनला परीक्षा असेल त्यांच्या 11 जूनला त्या ठिकाणी हॉल तिकीट्स उपलब्ध होतील आणि ज्या विद्यार्थ्यांच्या 21 जूनला परीक्षा असेल त्यांचे 15 जूनला त्या ठिकाणी हॉल तिकीट्स जे आहेत ते उपलब्ध होतील. म्हणजे 4 ते 5 दिवसा अगोदर तुमच्या हॉल तिकीट्स त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. लिंक तुम्हाला मिळालेली असेलच, नसेल मिळाली तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही ते घेऊ शकता. सूचना बघा पुढील का, जिल्हा परिषद अहमदनगर आदिवासी पेसा क्षेत्रात येत असल्याने अद्याप आदिवासी पेसा क्षेत्रातील जिल्ह्यातील वरील पदांचे वेळापत्रक अद्याप प्राप्त झाले नाही. वेळापत्रक प्राप्त होताच जिल्हा परिषदेच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाणार आहे. तर बघा नॉन पेसाचे या ठिकाणी वेळापत्रक आलेले आहे, परंतु पेसा क्षेत्रातील जे काही वेळापत्रक आहे ते अजून आलेले नाही आहे. कोणकोणत्या पदांचे तर आरोग्यसेवक, आरोग्यसेवक फवारणी कर्मचारी, परिचारिका आणि ग्रामसेवक या जे काही पद आहेत पेसा क्षेत्रात येत असल्याने त्या पदांच्या त्या ठिकाणी वेळापत्रक प्राप्त झालेले नसल्याची माहिती या ठिकाणी अहमदनगर ZPतर्फे देण्यात आलेली आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर एकूण 13 जिल्हे या ठिकाणी पेसा क्षेत्रात येत असतात, त्यांचे देखील या ठिकाणी हॉल तिकीट्स सॉरी वेळापत्रक जे आहे ते अजून आलेलं नाही आहे. तर पेसा भरतीच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर परीक्षा घेण्यासाठी कुठलीही अडचण नाही आहे. फक्त तुमचा जो काही निकाल आहे तो त्या ठिकाणी लावला जाऊ शकत नाही, कारण त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जी काही केस आहे ती पेंडिंगवर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघा माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून जर तुमची परीक्षा त्या ठिकाणी घेतली गेली आणि तुमचा निकाल जो आहे तो राखून ठेवला आणि ज्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी निकाल देईल त्या निकालानंतर जी काही पुढील कारवाई असेल ती जर केली गेली तर तुमच्या परीक्षा देखील या ठिकाणी होऊ शकतात. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.